संकल्प प्रतिष्ठान व शिवसेना उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक आयोजित चैत्र नवरात्र उत्सव 2025चे ठाण्यातील किसननगर मैदान 1 या परिसरात गेले 15 वर्षापासून आयोजित करण्यात येत आहे. या चैत्र नवरात्र उत्सवाची सुरुवात गुढीपाडव्याने होत असून रविवारी 30 मार्च ते सोमवारी 7 एप्रिलपर्यंत चालणाऱ्या या नवरात्र उत्सवात अनेक मान्यवर देवीच्या दर्शनाला येत असतात. येथे येणाऱ्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. भक्तांच्या हाकेला धावणारी व नवसाला पावणारी अशी या देवीची ख्याती आहे. त्यामुळे मोठ्या संख्येने देवीच्या दर्शनाला येत असतात. तसेच चैत्र नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी नवकुंडी अष्टलक्ष्मी महायज्ञ व महाआरतीसाठी मोठ्या प्रमाणावर भक्तांनी उपस्थित राहून देवीचे दर्शन आणि आशीर्वाद घेतला. यावेळी कथा व्यास महामंडलेश्वर डॉक्टर संत बृजभूषण बापू श्रीधाम वृंदावन अयोध्या जी यांच्या शुभ हस्ते महाआरती सोहळा उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी शिवसेना उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक, जयश्री फाटक, देविका फाटक, स्थानिक माजी नगरसेवक दीपक वेतकर यांच्यासह शिवसेनेचे महिला व पुरुष पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच प्रभागातील नागरिक व भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मैया हम सब उतारे तेरी आरती.
नाही नाही, बोलायलाच लागणार.